नमस्कार महाराष्ट्र तमाम माता भगिनीच्या लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शोधून पहा. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट, योजनेचा पुढील हप्ता कधी उपलब्ध होईल? मुख्यमंत्री विधानसभेत दिली खुशखबर. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ नक्की पुन्हा पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महायुती सरकारने गेल्या अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री ladki bahin yojana जाहीर केली होती. ही योजना काही वेळात लोकप्रिय झाली. याचा मोठा परिणाम निवडणुकीतही दिसून आला. त्यामुळे भाजपच्या नेतृत्वातील महायुती मोठ्या बहुमतासह सत्तेत आली. ही योजना जुलैपासून सुरू झाली होती. लाभार्थी महिलांच्या खात्यावर जुलै ते नोव्हेंबर या पाच महिन्याचे पैसे जमा करण्यात आले आहेत. आता महायुती सरकारच्या नव्या कार्यकाळात कार्यकाळात पुढचा हप्ता कधी येणार, किती पैसे मिळतील याबाबत लाडक्या बहिणींना उत्सुकता आहे. दरम्यान हिवाळी अधिवेशनात सरकारने याबाबत महत्त्वाची घोषणा केली आहे. मित्रांनो, डिसेंबरचे पैसे कधी येणार? मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा विधानसभेच्या गुरुवारच्या अधिवेशनात बोलताना लाडकी बहीण योजनाबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. फडणवीस म्हणाले की आमची कोणतीही योजना बंद पडणार नाही. ladki bahin yojana सुरू राहणार असून अधिवेशन संपताना सर्व प्रिय भगिनींना डिसेंबरचे पैसे मिळतील. याशिवाय फडणवीस यांनी म्हटले की आम्ही जी आश्वासन निवडणुकीत दिली होती हे ते सर्व पूर्ण करणार आहोत. याबाबत कोणी शंका घेऊ नये. योजनेच्या कोणत्याही निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही, परंतु काही लोकांकडून गैरप्रकार योजनेचा लाभ घेतला जात आहे, त्याबाबत छाननी होणार असे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. मित्रांनो, योजनेनुसार एकवीसशे रुपये मिळतील की पंधराशे रुपये? मित्रांनो, महायुती निवडणूक प्रचारादरम्यान भगिनींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे आता पुढचा हप्ता एकवीसशे रुपये होणार की पंधराशे रुपये याची प्रतीक्षा बहिणीला लागली आहे. त्यावर फडणवीस म्हणाले की बजेटनंतर बहिणींना एकवीसशे रुपये मिळू शकतात, मात्र पूर्वीप्रमाणे डिसेंबर हप्त्याचा हप्ता पंधराशे रुपये उपलब्ध होतील. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहे? मित्रांनो, ही योजना प्रामुख्याने आर्थिक निकषावर सुरू करण्यात आली आहे. गरीब महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना जाहीर करण्यात आली आहे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. निकष पूर्ण करणाऱ्या प्रत्येक महिला अर्जदाराला या योजनेचा लाभ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांच्या खात्यात पाच आठवड्यासाठी पंधराशे रुपये दरमहा जमा केले जात आहेत. डिसेंबरचा अर्धा महिना संपला तरी अजून लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता मिळाला नाही. हा हप्ता कधी मिळणार याची चर्चा सुरू होती. मकर संक्रांतीपर्यंत महिलांच्या खात्यावर जमा होईल असं सांगितलं जात असताना मुख्यमंत्री फडणवीस विधिमंडळात याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याबाबत माहिती दिली आहे. मित्रांनो, काय म्हणाले फडणवीस? फडणवीस म्हणाले की हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल. साधारण तेवीस तारखेपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरू होतील. त्याआधी अनेक भागामध्ये महिलांचे अर्ज बंद झाले आहेत. पुन्हा जवळपास दहा हजार अर्ज तर जळगाव, लातूर भागात हजारोच्या संख्येने अर्ज बंद झाल्याची माहिती समोर आली आहे. निकषाची पूर्तता न केल्याने हे अर्ज बंद झाले आहेत. एकवीसशे रुपये कधी मिळणार? मित्रांनो, मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की तुर्तास तरी निकषामध्ये कोणते बदल केले जाणार नाहीत. एकवीस रुपये मिळण्यासाठी लाभार्थी महिलांना बजेटमध्ये प्रतीक्षा करावी लागणार आहे. शिवाय एकाच घरातील दोन महिलांना देखील लाभ मिळण्यावर लवकर निर्णय होऊ शकतो अशी माहिती समोर आली आहे. ज्यांना पाचवा हप्ता आचारसंहितेमुळे मिळाला नाही त्यांना पाचवा आणि सहावा हप्ता आता मिळणार आहे. या महिलांच्या खात्यावर येणार नाही पैसे. मित्रांनो, ज्याची ज्यांनी चाल खाते उघडले आहेत किंवा जे फसवणूक करून पैसे घेत आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. उत्पन्न अडीच लाखांवर अधिक असेल तर लाभ मिळणार नाही. चारचाकी गाडी असेल तर लाभ मिळणार नाही. सरकारी नोकरी करणारा कुटुंबातील व्यक्ती असेल तर लाभ मिळणार नाही. मित्रांनो, अशा नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.